yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या तहसील कार्यालयामध्ये आज दिनांक सव्वीस जानेवारी शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी प्रशासकीय ध्वजरोहण कार्यक्रम पार पडला. प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिन समारंभात तहसीलदार मोहनमाला यांच्या हस्ते ध्वजरोहण करण्यात आले. त्यानंतर त्यांनी नागरिकांकडून तंबाखूजन्य पदार्थपासून मुक्तीकरिताची सामूहिक शपथ घेतली. yawal येथे प्रजासत्ताक दिनाचा प्रशासकीय ध्वजरोहण कार्यक्रम शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या तहसील कार्यालयामध्ये घेण्यात आला. या ठिकाणी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी प्रशासकीय ध्वजरोहण पार पडले. या ध्वजरोहण कार्यक्रमामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकरसह police निरीक्षक राकेश मानगावकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार मनोज खारे, रशीद तडवी, police उपनिरीक्षक सुनील मोरे तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी विविध शालेय विद्यार्थ्यांनी सजीव देखावे सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले होते. त्याचप्रमाणे या ध्वजरोहण कार्यक्रमानंतर तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी नागरिकांकडून तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थपासून मुक्ती आणि लांब राहण्याची शपथ घेतली. मोठ्या उत्साहात yawal शहरात तहसील कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी, राजकीय पदाधिकारी कर्मचारी आणि पत्रकार आणि नागरिक उपस्थित होते.
सावधान. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.